नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारत कृषी सेवेच्या महाराष्ट्रातील एक नंबर सेवेमध्ये सर्व शेतकऱ्यांचा मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो आहे. शेतकरी मित्रांनो, आपण निरंतरपणे महाराष्ट्रातील अनेक शेतकऱ्यांना त्यांच्या फायद्याची असणारी माहिती यूट्यूब चॅनल असेल, रील्स असतील, इंस्टाग्राम असेल, त्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. त्याचबरोबर आमची जी एक्सपर्ट टीम आहे तीसुद्धा शेतकऱ्यांना अतिशय कमी खर्चात शेती कशी केली पाहिजे, शेतकऱ्यांच्या खिशामध्ये दोन रुपये राहिले पाहिजेत याकरता प्रयत्नशील असते. शेतकऱ्यांकरता आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना सुरू आहे. त्या योजनेचे शेतकऱ्यांना भरपूर असे फायदे आहेत. अनेक शेतकऱ्यांना ही योजना माहीत नाही. आमच्या शेतकऱ्यांना ही योजना माहीत व्हावी त्याकरता हा व्हिडिओ आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना किंवा केंद्राची पी एम कुसुम योजना या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या विहीर असेल, बोर असेल किंवा शेततळ्यावरती तीन एच पी, पाच एच पी आणि सात एच पी ही मोटार पंप बसवण्याची सध्या योजना सुरू आहे. या योजनेकरता शेतकऱ्यांनी फक्त दहा टक्के ऑनलाईन फी भरायची आहे. बाकी नव्वद टक्के जी फी आहे ती सरकार भरणार आहे. आणि आपण ऑनलाईन नोंदणी केल्यापासून एक ते दोन महिन्यामध्ये तो सेटअप तुमच्या शेतावरती येऊन बसवला जाणार आहे आणि आपला रात्री अपरात्री पाणी देण्याचा जो खडतर प्रवास आहे तो थांबणार आहे. सकाळी सूर्य उगवल्याबरोबर मावळेपर्यंत आपण शेतीला मुबलक असं पाणी देऊ शकता. शेतकऱ्यांना त्यामध्ये तीन एच पी, पाच एच पी आणि सात एच पीची योजना आहे. मग तुम्ही बोरवेलला बसवू शकता, तुम्ही विहिरीला किंवा शेततळ्याला, तुमच्या ते चॉईसनुसार असणार आहे. त्याकरता शेतकऱ्यांनी W W W dot Mahadiscom dot in या संकेतस्थळावरती अधिकृत नोंदणी करून घ्यायची आहे. काही शंका असल्यास आपण भारत कृषी सेवेच्या तज्ज्ञांचा सल्ला देखील घेऊ शकता, कारण आमची एक्सपर्ट टीम नेहमी तुमच्या सेवेसाठी तत्पर असते, तयार असते. शेतकरी मित्रांनो, ही जी योजना आहे त्यामध्ये तुम्हाला मोटर असेल, केबल असेल, तो सेटअप असेल, तो त्यातच तुम्हाला बसवून दिला जाणार आहे. म्हणजे अनावश्यक इतर कुठलाही खर्च तुम्हाला अजिबात नाही आहे. साधारणपणे पाच एच पीसाठी चौतीस हजार रुपये खर्च आहे, म्हणजे दहा टक्के ही रक्कम आहे. बाकीची रक्कम ही सरकारच भरणार आहे. मग त्यामध्ये तीन एच पीचा खर्च वेगळा आहे, पाच एच पीचा खर्च वेगळा आहे, सात एच पीचा जो खर्च वेगळा आहे. साधारणपणे साडेतीन लाखाचा खर्च आपण चौतीस हजार रुपयात करून आपल्या शेतामध्ये सेटअप तो बसवून घ्यायचा आहे. म्हणजे वीज भरणा जो करावा लागत होता त्याचे पैसे माझ्या शेतकरी बांधवाच्या खिशात राहणार आहेत. हा महत्त्वाचा फायदा या निमित्तानं शेतकऱ्यांना होणार आहे. जर आपणास काही शंका असतील तर निश्चितपणे कमेंट करून आम्हाला विचारू शकता किंवा आमचे तज्ज्ञ जे आहेत चोवीस तास आपल्या सेवेकरता तत्पर आहेत, आपण त्यांना देखील कॉल करू शकता. धन्यवाद.